नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C राज्यसेवा यामध्ये मुख्य परीक्षा जो बदललेला पॅटर्न आहे यामध्ये मुख्यत्वे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झालेला आहे. टोटल नऊ पेपर आहे, पैकी दोन पेपर लँग्वेजचे आहे आणि उरलेले सात पेपर हे स्कोरिंगचे, त्यापैकी एक पेपर एसे रायटिंगचा आहे, चार पेपर जी एसचे आणि दोन ऑप्शनल आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया एसे रायटिंगचा पेपर कसा असतो आणि जी एसचे पेपर कसे असणार आहे. यापूर्वी मी तुम्हाला व्हिडिओ घेतलेला आहे ज्याच्यामध्ये भाषा पेपर जे क्वालिफाईंगचे आहे ते कसे असतात त्यावरती व्हिडिओ मी घेतला आहे, तो व्हिडिओ एकदा जाऊन बघून घ्या. त्याचबरोबर इतर पण व्हिडिओ तुम्हाला बघायचे पाठीमागे आणि अपकमिंग पण व्हिडिओ आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जी एसचे टोटल चार पेपर, त्यांचा पेपर पॅटर्न कसा असणार आहे, एसे रायटिंगचा एक पेपर, याचा पेपर पॅटर्न कसा असणार आहे. इवन दो या पेपरमध्ये तुम्हाला किती शब्दात उत्तर लिहिणं अपेक्षित आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सो बघूया आपण सामान्य अध्ययनचा पेपर आणि निबंध लेखनाचा पेपर कसा असतो, पेपर पॅटर्न कसा आहे, एकूण किती आणि कोणते प्रश्न असतात आणि किती मार्क्ससाठी असतात. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अजून एक सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीच्या बॅचेसवरती ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आहे. तुम्ही इग्नाइट अकॅडमीचा ॲप लगेच डाउनलोड करा, हवी ती बॅच तुम्ही घेऊ शकता twenty percent twenty five percent ऑफमध्ये. Code वापरायचा आहे Mauli, M A U L I. Valid कधीपर्यंत होता? सात जुलैपर्यंत, पण ही डेट आता वाढवण्यात आलेली आहे आणि ही आठ जुलैपर्यंत ही डेट वाढवून तुम्ही ही बॅच कोणतीही बॅच घेऊ शकता. त्यातल्यात राज्यसेवेची लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच, पूर्व प्लस मुख्यची बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे, ऑनलाईन पण अवेलेबल आहे आणि ऑफलाईनला पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बॅचेस चालू केलेल्या आहेत. सो तुम्हाला जर अपेक्षित असेल ऑनलाईन तर ऑनलाईन घेऊ शकता, ऑफलाईन वाटलं तर ह्या तिन्ही सेंटरला व्हिजिट करू शकतात. या संदर्भात डिटेल्स माहिती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये पण दिलेली आहे, या नंबरवर तुम्ही कॉल करून पण विचारू शकतात. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी एक रिमाइंडर करतो की याच्या पाठीमागे सुद्धा मी बरेचसे व्हिडिओ घेतले. तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्ही बघितलं नसेल तर का बघितलं नाही, कारण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नाही, कारण तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक केलं नाही. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. सो मग यामध्ये आपण बघणार आहोत, यामध्ये पाठीमागचे व्हिडिओ बघा, भाषा पेपर पॅटर्न मी घेतला व्हिडिओ कसा असतो, बरोबर, जे दोन पेपर असतात, पहिल्याच प्रयत्नात पास होण्यासाठी कसा अभ्यास असावा, दोन हजार पंचवीसची जाहिरात जी आली आहे तिच्याबद्दल माहिती आहे, ऑप्शनल सब्जेक्ट कसा निवडावा हा व्हिडिओ मी घेतला आहे तुम्हाला ऑलरेडी. त्यानंतर फॉरेस्ट सर्व्हिसचे डिटेल्स तुम्हाला सांगितले, वनसेवा, A C S T, I P S, त्यानंतर ए आर टी ओ, नायब तहसीलदार, शिक्षणाधिकारी ह्या सगळ्या पदांबद्दलची माहिती, पगार काय असतं, एज लिमिट काय, एक्झाम पॅटर्न काय आहे, कामाचं स्वरूप काय, जबाबदाऱ्या कोणत्या कोणत्या असतात, कर्तव्य काय असतात, सगळं सांगितलं आहे. कट ऑफ काय लागतो, किती प्रिलिमचा कट ऑफ, मेनचा कट ऑफ, फायनलमध्ये तुमचं सिलेक्शन व्हावं यासाठी किती मार्क पाहिजे, सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. तुम्ही बघितलं नसेल तर जाऊन लगेच चेक करा, लाखामध्ये लोकांनी पाहिलंय. तुम्ही हा व्हिडिओ बघाल, एक लाख दोन हजार विद्यार्थ्यांनी पाहिलाय ऑलरेडी.
त्याचबरोबर तुम्हाला एमपीएससी एक्झामचा pattern details, prelim, mains आणि इंटरव्ह्यू कसं असतं ते पण समजून सांगितलंय. आणि अजून काही व्हिडिओ येणार आहेत, म्हणजे कोणते ऑप्शनल सब्जेक्ट कोणकोणते अवेलेबल आहे, कोणत्या लँग्वेजमध्ये अवेलेबल आहे, मराठी आहे, हिंदी आहे, आपलं मराठी आहे, इंग्लिश आहे की बोथ लँग्वेजमध्ये आहे ते पण समजून घेऊया. रायटिंग स्किल कसं डेव्हलप करायचं खूप महत्त्वाचा टॉपिक असणार आहे, त्यावरती व्हिडिओ मी घेणार आहे. बुक लिस्ट काय असावी, कागदपत्रे कोणते लागतात, एमपीएससी मध्ये फॉर्म भरायला, प्रोफाईल कसं बनवायचं, जाहिरात आणि सगळ्या पदांबद्दलची अजून माहिती मी घेणार आहे. इव्हन दो यूपीएससी सुद्धा माहिती डिटेलमध्ये याच चॅनलवरती मिळणार आहे. सो काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि तुम्हाला काही मनात प्रश्न असेल ना कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. एमपीएससीचा मुख्य परीक्षेचा पॅटर्न जर आपण बघितला तर हे दोन पेपर असतात, भाषा पेपर, यावरती पाठीमागे व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेला आहे. राहिले आता हे पाच सब्जेक्टमध्ये हा एक आहे एसे रायटिंगचा आणि हे जे चार आहेत चार पेपर हे आहे सामान्य अध्ययनचे पेपर आहे आणि उरलेले जे दोन पेपर आहेत ते आहे ऑप्शनल पेपर आहे. मग हे पेपर जर बघितले, आज आपण फक्त आणि फक्त ह्या पाच पेपर बद्दलची माहिती घेणार आहोत. त्यामध्ये पाचही पेपर अडीचशे अडीचशे मार्कांचे आहे. पदवीपर्यंत तुम्हाला काठिण्य पातळी आहे. मराठी किंवा इंग्रजी ह्या दोन पैकी एकाच भाषेमध्ये पाचही पेपर लिहावं लागतात, वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये चालत नाही. प्रत्येक पेपरला तीन तीन तास वेळ आहे आणि एकाच दिवशी दोन्ही पेपर होतात. क्वेश्चन पेपर अनिवार्य सोडवावेच लागतील आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये असणार आहे. सो यामध्ये आपण चेक करूया मग आता निबंध लेखनाचा पेपर कसा असतो. वन बाय वन आपण बघूया. पहिला पेपर आहे एसे रायटिंगचा. बघा एसे रायटिंग क्वेश्चन पेपर कोणत्या माध्यमामध्ये, एकतर तुम्ही मराठी घेऊ शकता किंवा ऑप्शनला इंग्लिश घेऊ शकता, दोघांपैकी एकच. पाचही पेपरला एकच लँग्वेज घ्यायची, मी रिपीट रिपीट सांगतोय. म्हणजे निबंध लेखनाला मराठी घेतलं आणि जीएसला परत इंग्लिश घेतलं, जीएस मध्ये चार पैकी एका पेपरला इंग्लिश घेतलं, तीन पेपरला मराठी घेतलं, असं चालत नाही. पाचही पेपरला एकच लँग्वेज आहे. ओके, त्यानंतर गुण प्रत्येकी अडीचशे, कालावधी तीन तासाचा आहे. प्रश्नपत्रिका पारंपरिक वर्णनात्मक स्वरूपाचा आहे. आता या संदर्भात विशेष सूचना काय नीट नोट करायच्या, नीट नोट करायच्या. पहिलं बघा काय सांगितलंय, प्रश्नांची उत्तरं लिहिण्यापूर्वी खालील सूचना काळजीपूर्वक वाचा. प्रश्नपत्रिका दोन विभागात विभागलेली असून प्रत्येक भागात प्रत्येकी चार विषय दिलेले आहेत. उमेदवारांनी प्रत्येकी विभागातून एक विषय निवडावा, एकच विषय निवडायचा आहे. म्हणजे पहिला प्रश्न आहे त्याला चार सब्जेक्ट, चार टॉपिक दिलेले आहे, चार टॉपिक, त्यापैकी एका टॉपिकवर निबंध लिहायचा आहे. दुसरा प्रश्न चार टॉपिक आहे, त्यापैकी एका टॉपिकवर निबंध लिहायचा आहे. पुढे दुसरा टॉपिक बघा, मुद्दा काय, ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या पर्यायानुसार मराठी किंवा इंग्रजी भाषांपैकी केवळ एका भाषेत निबंध लिहिणे आवश्यक राहील. अर्जात दावा केल्यानुसार, त्या अर्जात दावा केल्यानुसार बघा हा मुद्दा महत्वाचा आहे. प्रवेशपत्रावर दर्शवल्यानुसार बघा पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा म्हणजे तुम्ही अर्ज करताना सुद्धा माध्यम निवडतात आणि तुमचं हॉल तिकीट जे आहे ते हॉल तिकीट सुद्धा तुमचं माध्यम असतं. उत्तर पुस्तिकेवर उत्तराचे माध्यम नमूद करावे, म्हणजे अर्जात जो दावा केला त्यानंतर तुमच्या हॉल तिकीटवरती आलंय माध्यम, तेच माध्यम तुम्हाला आन्सर लिहिताना लिहायचं, इथे पेपरमध्ये पण मेन्शन करायचं आहे. आता तुम्ही जर चूक केली की क्वेश्चन अर्ज करताना वेगळं माध्यम आहे, एक माध्यम आलं हॉल तिकीटला तेच माध्यम आलं आणि लिहिताना वेगळं माध्यम लिहिलं तर तुमचे काय प्रश्न चेक केले जाणार नाही. अधिकृत माध्यमाव्यतिरिक्त इतर माध्यमात लिहिलेले उत्तर तपासले जाणार नाही व त्यांना गुण दिले जाणार नाही. प्रश्नात दर्शवलेली शब्द मर्यादा लक्षात घ्या. आता शब्द मर्यादा काय पुढे मी सांगतो तुम्हाला. उत्तर पुस्तिकेतील कोणतेही पान किंवा पानाचा भाग रिकामा अथवा कोरा ठेवला असेल तर ते स्पष्टपणे रद्द करणे, काट मारणे आवश्यक आहे. म्हणजे अशी काट मारणं गरजेचं आहे. कोरा भाग आहे किंवा एखादे उत्तर लिहिले पण ते नको आहे तुम्हाला अपेक्षित चेक करावा, त्याला काट मारा. जिथे काट मारलं जाईल त्याचं उत्तरही चेक केलं जाणार नाही आणि ते विचारात घेतलं जाणार नाही. बघा निबंध लेखन त्यांनी दिलेलं आहे. बघा चार टॉपिक दिले, त्यापैकी एकावर तुम्हाला निबंध लिहायचा आहे. एका टॉपिक एका निबंधावरती एकशे पंचवीस मार्क आहेत. त्यानंतर खाली परत चार टॉपिक दिले, त्यामध्ये सेक्शन टू बघा, सेक्शन ए मध्ये चार घट चार टॉपिक एक निबंध, सेक्शन बी मध्ये चार टॉपिक एक निबंध, एकशे पंचवीस झाले की अडीचशे मार्कांचा हा निबंध लेखनाचा पेपर संपला. आता हे लक्षात घ्या, सपोज एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की मी सर पहिला आणि तिसरा दोन्ही निबंध लिहितो, पहिला आणि तिसरा, मग ज्याला जास्त मार्क पडेल ना ते मार्क यांनी कन्सिडर करावे, असं होतं का? नाही, जो पहिला लिहिला असेल तेच कन्सिडर केलं जातं. आणि असं तुम्ही दोन दोन इथे दोन इथे दोन निबंध लिहू शकत नाही, कारण वेळच मिळत नाही आणि दिलेला शब्द मर्यादा आहे, तेवढ्या शब्द मर्यादेतच तो निबंध लिहावा लागतो. पुढे घेऊन जातो पेपर क्रमांक चार ते सहा. बघा पेपर क्रमांक चार, पाच आणि सहा म्हणजे जीएसच्या चार पैकी तीन पेपर त्यांनी सांगितले, सातवा पेपर सांगितला इथे नाही. ह्या तिन्ही पेपरचा पॅटर्न आपण बघतोय कसा आहे, सेम असणार आहे का? यस, या तिघांचाही पॅटर्न सारखाच, फक्त चौथा पेपर जो आहे इथिक्स अँड इंटिग्रिटीचा पेपर आहे, त्याचा पॅटर्न थोडा वेगळा असणार आहे, बरोबर. मग बघूया आपण काय पॅटर्न आहे याच्यामध्ये. बघा एक ते तीन प्रत्येकी अडीचशे मार्क, तीन तास कालावधी, एकाच लँग्वेजमध्ये निवडायचा आहे, वर्णनात्मक आहे. याची काय मुद्दे दिले त्यांनी? पहिला मुद्दा, मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत वीस प्रश्न छापलेले आहेत. म्हणजे आता प्रश्न जे दिलेले आहेत ते दोन्ही भाषेत आहे, मराठीत पण आहे इंग्लिशमध्ये पण. एसे रायटिंगला पण तुमचे एसे दोन्ही टॉपिकमध्ये असतात, तुम्हाला हवं त्या लँग्वेज तुम्ही लिहू शकता, बरोबर आहे. त्यानंतर सर्व प्रश्न अनिवार्य, म्हणजे टोटल जे प्रश्न आहेत ना, टोटल प्रश्न सगळेच लिहावं लागतात. किती प्रश्न आहे पुढे दिले त्यांनी. <clears throat> सर्वच प्रश्न अनिवार्य आहे, प्रत्येक प्रश्नाचे गुण त्याच्या समोर दर्शवण्यात आलेले आहे. अर्जामध्ये दिलेल्या पर्यायानुसार सर्व प्रश्नांची उत्तरे मराठी किंवा इंग्रजी यापैकी एकाच भाषेत लिहायचं आहे. मागाशी सांगितल्याप्रमाणेच अर्जात दावा केल्यानुसार मगाशी मी तुम्हाला सांगितलं प्रवेशपत्र दर्शनानुसार उत्तरपत्रिकेत उत्तराचे माध्यम नमूद करावे. अधिकृत माध्यम व्यतिरिक्त इतर माध्यमात लिहिलेले उत्तर तपासले जाणार नाही, त्यांना गुण दिले जाणार नाही. जेथे पर्याय दिलेले असतील तेथे सोडविलेल्या पर्यायाचा केवळ आवश्यक संख्येइतकाच अनुक्रमाने प्रथम प्रतिसादाचे मूल्यांकन केले जाईल. एखादे उत्तर काट मारल्याशिवाय अंशतः सोडवले असल्यास ते मोजण्यात येईल. अतिरिक्त प्रतिसादांचे मूल्यांकन केले जाणार नाही आणि त्याकडे दुर्लक्ष केले जाईल केले जाईल. <clears throat> बघा, म्हणजे यांनी सांगितले, उदाहरणार्थ तुम्ही प्रश्न सोडवताय तीन नंबरचा आणि त्यामध्ये ऑप्शन त्यांनी दिलेले आहे. बघा, कोणतेही कोणतेही चार सोडवा असं त्यांनी सांगितलं आहे, कोणतेही चार सोडवा. मग तुम्हाला दिलाय एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, यापैकी कोणतेही चार सोडवायचे. सपोज तुम्ही पहिला सोडवला, दुसरा सोडवला, चौथा सोडवला आणि सहावा सोडवला, वेल अँड गुड. पहिले जे सोडवले चार त्याचेच मार्क विचारात घेतले जातील, याचे विचार घेतले, याचे घेतले, याचे घेतले. आणि तुम्ही परत अजून एक तुम्हाला ट्राय करायचा सोड-, सोडून टाकतो मी भाऊ, मग मी तुम्ही पाचवा सोडवला, हा सोडवा, आपण याचे मार्क विचारात घेतले जातील का? नाही. क्रमाने असलेले पहिले चारच विचारात घेऊ आम्ही, पुढचा विचारात घेऊ जाणार नाही. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा सपोज तुम्हाला वाटलं पाचच उत्तर मला चांगलं जमतंय, मला याच्यापैकी एक काढायचं आहे, मग चौथा तुम्हाला वाटतंय काढायचं, त्याच्यावरती काट मारा. काट जर मारला तर मग हा विचारात घेतला जाईल, करेक्ट. अजून एक मुद्दा, इथे प्रश्नांची उत्तर लिहिताना प्रश्न क्रमांक मुख्य प्रश्न क्रमांक तीन याचे उत्तर लिहित असताना सपोज त्यांनी चार सांगितले आणि तुम्ही इथे लिहिताना काय लिहिले, तीनच लिहिले, पहिल्याचं लिहिलं, दुसऱ्याचं लिहिलं आणि चौथ्याचं लिहिलं आणि एक राहिला. मग तुम्ही थोडी जागा सोडली, चार मध्ये काही प्रश्नांची उत्तरं लिहिली आणि परत तुम्ही आहात प्रश्न क्रमांक तीन, तीन मधला मी सोडवायचं मला सहावा, असं चालेल का? नाही. सिरीज इथेच लिहायचे, पुढे जाऊन तुम्ही लिहिलं चार पाच प्रश्नानंतर लिहिलं, चार दोन तीन पानं सोडून लिहिलं तर ते मार्क विचारात घेतले जाणार नाही, तो चेक पण केला जाणार नाही. सो एकाच वेळेस तुम्हाला काय असेल ते लिहायचं, पुढे मागे लिहायचं नाही, एकाच ठिकाणी लिहायचं आहे. पुढे त्यांनी सांगितले उमेदवारांनी प्रश्नांची सर्व उपप्रश्नांची, बघा मी आता तुम्हाला सांगितलं तोच मुद्दा आहे, एकत्रित उत्तर सोडवणे अपेक्षित आहे. जर एखाद्या प्रश्नाचा उपप्रश्न इतरत्र सोडविल्यास काही प्रश्न सोडवल्यानंतर किंवा दुसऱ्या इतर प्रश्नांचा प्रयत्न केल्यानंतर अशा प्रकरणी नंतरचे उपप्रश्न मूल्यांकनासाठी दुर्लक्षित केले जाईल. आता मी तुम्हाला तेच सांगितलंय. आठवा नंबरचं बघा, प्रश्न क्रमांक एक ते दहा ची उत्तरे दीडशे शब्दांमध्ये लिहायची आहे. आलं का आता प्रश्न? दीडशे शब्दात म्हणजे तुम्हाला दीडशेच, ना जास्त ना कमी, ॲव्हरेज दीडशे आले पाहिजे. मग तुम्ही आत्ताच ट्राय करा, तुमचं अक्षर किती मोठं आहे, एका वेळी तुम्ही किती शब्द लिहितात याचा आत्तापासून भान ठेवावं लागेल आणि म्हणून प्रॅक्टिस जबरदस्त करावी लागेल. त्यासाठी आम्ही आहोत, काळजी करू नका. तर प्रश्न क्रमांक अकरा ते वीस ची उत्तरे अडीचशे शब्दांमध्ये असावीत, बरोबर आहे, शब्दांमध्येच लिहायचे. पुढे त्यांनी महत्वाचा सांगितला मुद्दा, प्रश्नात दर्शवलेले शब्द मर्यादा लक्षात घ्या. उत्तर पुस्तिकेतील कोणतेही पान किंवा पानाचा भाग रिकामा अथवा कोरा ठेवला असेल तर ते स्पष्टपणे रद्द करणे, काट मारणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रश्नाच्या संदेहाच्या स्थितीत इंग्रजी भाषांतर अधिकृत समजले जाईल. म्हणजे एखादा प्रश्न तुम्हाला वाटतोय की काहीतरी गडबड आहे प्रश्नामध्ये मराठीच्या, तर त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन केल्यानंतर जो प्रश्न तुम्हाला दिलेला असेल तो फायनल पकडला जाईल. आणि प्रश्न दर्शवलेली शब्द मर्यादा लक्षात घ्या, जास्त कमी केलं मार्क कमी होतात. बघा अशा पद्धतीचा हा तुमचा जी एसचा वन टू थ्री नंबरचा क्वेश्चन पेपर असणार आहे. टोटल क्वेश्चन यामध्ये वीस आहे. प्रत्येक क्वेश्चन तुमचा कंपल्सरी आहे. फक्त या प्रश्नांमध्ये काही उपप्रश्न असतात, त्या उपप्रश्नांपैकी जेवढे सांगितले तेवढे क्रमाने सोडवायचे असतात आणि त्याच ठिकाणी सोडवायचे असतात. प्रत्येकी मार्क तुम्ही बघू शकता. प्रश्न क्रमांक दहा पर्यंत जर तुम्ही गेला तर प्रत्येकी दहा दहा मार्क आहे. प्रश्न क्रमांक दहा मध्ये दहा गुणिले दहा म्हणजे हे झाले शंभर मार्क, बरोबर, शंभर मार्क. आणि खाली जर बघितलं तर दहा प्रश्न जे आहेत ना, हे दहा प्रश्न प्रत्येकी पंधरा मार्कांसाठी म्हणजे झाले दीडशे मार्क. शंभर अधिक दीडशे हे तुमचे झाले अडीचशे मार्कांचे तीन paper, G S one two आणि थ्री. मग आता जी एस फोर कसा आहे? जी एस फोर थोडासा वेगळा आहे, बाकी सगळं तसंच आहे. यांनी काय सांगितलं बघा, दोन्ही भागात विभाग अ विभाग ब विभागलेले बारा प्रश्न मराठी इंग्रजी दोन्ही भाषेत आहे. G S one two three साठी काय ट्वेंटी क्वेश्चन होते, मात्र जी एस फोर साठी किती क्वेश्चन झाले? फक्त बारा प्रश्न असणार आहे. सर्व प्रश्न अनिवार्य आहे. प्रत्येक प्रश्नाचे गुण त्याच्यासमोर दर्शवण्यात आलेले आहे. अर्जामध्ये दिलेल्या पर्यायानुसार तुम्हाला उत्तर मराठी किंवा इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर पाचवं सहावं, जेथे पर्याय दिले असेल ते सोडवलेल्या पर्यायांचे केवळ आवश्यक संख्येइतके अनुक्रमाने प्रथम प्रतिसादांचे मूल्यांकन केले जाईल. ॲज it is आहे, म्हणजे मागे सांगितलं तुम्हाला सहावा टॉपिक तोच आहे, सातवा पण ॲज it is आहे. तुम्हाला इथे प्रश्नांची उत्तर एकाच ठिकाणी लिहायचे, पुढे मागे लिहून चालणार नाही. आता आठवा नंबरचा पॉईंट बघा, प्रश्न क्रमांक वन ए हा महत्वाचा आहे, बरोबर. वन ए च्या उपप्रश्नांची उत्तरे प्रत्येकी तीस शब्दांमध्ये. प्रश्न क्रमांक वन बी वन क व प्रश्न क्रमांक दोन ते सहा च्या उपप्रश्नांची उत्तर दीडशे शब्दांमध्ये, तर प्रश्न क्रमांक सात ते बारा ची उत्तरे अडीचशे शब्दांमध्ये लिहायची आहे. म्हणजे बघा तीस, त्यानंतर दीडशे आणि अडीचशे. याच्याबरोबर निबंध लेख जी एस चे पेपर पाहिले आपण, त्यामध्ये कसं होतं तर त्यामध्ये पहिले एक ते दहा दीडशे, म्हणजे हे जे होते हे दीडशे शब्दांमध्ये लिहायचे होते आणि हे जे होते हे अडीचशे शब्दांमध्ये लिहायचे होते, बरोबर का? हे अडीचशे शब्दांमध्ये लिहायचे होते. तसं इथे जर बघितलं तर तीन पॅटर्न आहे, म्हणजे तुम्हाला सांगितलं तीस शब्द, त्यानंतर दीडशे शब्द आणि जवळपास अडीचशे शब्द. क्वेश्चन पेपर बघूया मग कसं आहे. बघा क्वेश्चन नंबर वन ए जो आहे ना, हा पूर्ण हा प्रत्येक प्रश्न काय तीस शब्दांमध्ये लिहायचा आहे. तीस शब्दांमध्ये म्हणजे प्रत्येकी तीस शब्द म्हणजे पाच प्रश्न आहे, पाच प्रश्न प्रत्येकी दोन दोन मार्काला आहे, बरोबर का? दोन दोन मार्कसाठी आहे, म्हणजे दोन दोन मार्कासाठी किती लिहायचे तुम्हाला? तीस शब्दांमध्ये लिहायचं आहे. आता विचार करा, दोन मार्कांसाठी दोन मार्कांसाठी तीस शब्द आहे, तीस शब्द आहे. पंधरा मार्कांसाठी पंधरा मार्क जर केले मी किंवा सोळा मार्क केले मी, सोळा मार्कांसाठी किती राहील बरं? सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, बरोबर का? दोन साठी तीस आहे, सोळा म्हणजे आठ त्रिक चोवीस, दोनशे चाळीस शब्द.
आता तुम्हाला पंधरा मार्कांसाठी जवळपास किती आहे, अडीचशे शब्द दिले त्यांनी, बरोबर आहे. अजून सांगतो तुम्हाला बघा. त्यानंतर दोन प्रश्न अ मधला बघा, प्रश्न अ मधला बी सी, त्यानंतर दोन ते सहा, दोन ते सहा हे जे आहेत ना टोटल दहा दहा मार्कांना आहे बघा, हे दहा दहा मार्कांना आहे. प्रत्येकाचं उत्तर तुम्हाला किती शब्दात लिहायचं आहे, दहा दहा मार्काला, म्हणजे हे प्रत्येकी दीडशे शब्दांमध्ये लिहायचे, बरोबर का, दीडशे शब्दांमध्ये लिहायचे आहे, बरोबर आहे. आता हे दहा मार्क जे होते ना हे तीस शब्द लिहायचे, पाच प्रश्न होते, पाच त्रिक पंधरा, टोटल याला दीडशे शब्द होते बघा, या पूर्ण याला दीडशे शब्दात लिहायचं आहे. सेम दहा दहा मार्काला दीडशे शब्द त्यांनी दिलेला आहे, बरोबर आहे. सहा, त्यानंतर सहा सातवा क्वेश्चन म्हणजे सेक्शन बी जो तुम्हाला लिहायचा आहे वीस मार्काला आहे, सात ते बारा हा अडीचशे शब्दात तुम्हाला लिहायचा आहे आणि हा अडीचशे शब्दात बघा इथे दिलेला आहे, अडीचशे शब्दात लिहायचा आहे आणि तुम्हाला प्रत्येकी वीस वीस मार्कांसाठी आहे. एका मार्कासाठी तुम्हाला पंधरा शब्द लिहावे लागतात, बरोबर का, पंधरा शब्द. आणि वीस साठी फक्त इथे अडीचशे दिले, तीनशे द्यायला पाहिजे पण ते अडीचशे दिलेलं आहे. सो इन अँड ॲव्हरेज असं लक्षात ठेवा. आता तुम्ही एसे रायटिंगमध्ये दोन एसे लिहायचे तुम्हाला चार टॉपिक पैकी एक. त्यानंतर जी एसच्या तीन मध्ये तीन पेपरमध्ये तुम्हाला वीस प्रश्न आहे, वीस मध्ये पहिले दहा प्रश्न दहा मार्काला आहे दीडशे शब्द, दुसरे दहा प्रश्न वीस पंधरा मार्काला आहे अडीचशे शब्द. जी एसचा शेवटचा पेपर मात्र तुम्हाला तीन टप्प्यात लिहायचा आहे. क्वेश्चन नंबर ए चे पाच उपप्रश्न आहे, प्रत्येकी तीस शब्द लिहायचे आहे. प्रश्न क्रमांक एक मध्ये बी आणि सी आणि तीन ते सहा हे जे प्रश्न आहेत हे सगळे म्हणजे दोन ते सहा या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दीडशे शब्दात प्रत्येकी दहा मार्काला आहे आणि प्रश्न क्रमांक सात ते बारा प्रत्येकी अडीचशे शब्द प्रत्येकी वीस मार्काला आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला शब्दांमध्ये लिहायची सुद्धा प्रॅक्टिस करावी लागेल. आणि प्रॅक्टिस करण्यासाठी माझ्या अपकमिंगचे व्हिडिओ येणार ना, ते व्हिडिओ बघा, त्यात मी कीवर्ड की पॉईंट तुम्हाला सांगणार आहे. प्रश्नाचं उत्तर लिहिताना काय काय गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे, काय त्या प्रश्नाच्या अनुषंगाने लिहिणं गरजेचं आहे, मॉडेल आन्सर सुद्धा आम्ही तुम्हाला देणार आहोत, काळजी करू नका. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा कोर्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. सो आजचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे ही ही तारीख जी आहे ती आठ आहे, आता एक दिवस वाढवले आपण, आठ जुलै आजची शेवटची डेट आहे. माऊली नावाचा कोड वापरून तुम्ही ट्वेंटी फाय पर्सेंट बॅचमध्ये ऑफ घेऊ शकता. ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामधली पूर्व आणि मुख्य. ऑफलाईनला तुम्हाला पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर सुद्धा अवेलेबल आहे. सो लगेच जॉईन करा आणि जॉईन करण्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करावं लागेल. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर आवर्जून लाईक करा आणि विशेष पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.